अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं मराठी लोककलावंत परिषदेचे अध्यक्ष आणि मातंग समाज सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विश्वास कांबळे यांना यंदाचा लोककलावंत पुरस्कार प्रदान करण्यात आला. लोककलावंत उपेक्षित, वंचित आणि शोषित कलावंतांच्या हक्कासाठी सातत्यानं शासन दरबारी पाठपुरावा करून त्यांच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी केलेल्या अथक प्रयत्नांची दखल घेत अखिल भारतीय नाट्य परिषदेने त्यांचा गौरव केला. कालिदास कला मंदिरात पार पडलेल्या या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अभिनेते आणि नाटककार प्रशांत दामले, डॉक्टर धर्माधिकारी, माजी नगरसेवक आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष शाहू महाराज खैरे, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष कदम, प्रमुख कार्यवाहक सुनील ढगे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. विश्वास कांबळे यांनी अनेक वर्षांपासून तमाशा, लावणी, वगनाट्य, गोंधळी, वासुदेव पिंगळा, बहुरूपी, पोतराज, नंदीबैल, वाघे मुरळी, भजन, कीर्तन, प्रवचन, ढोलकी, हलगी, सनई, हार्मोनियम, तांबडा नृत्य, पावरा नृत्य, आदिवासी नृत्य अशा विविध पारंपरिक कलांचा वारसा जपणाऱ्या अस्सल मराठमोळ्या लोककलावंतांच्या समस्यांवर शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला आहे. कार्यक्रमाला ग्रामीण भागातील लोककलावंतांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. नाशिक जिल्ह्यातील त्याचबरोबर त्र्यंबक, येवला, सिन्नर, निफाड या भागांमधून अनेक लोककलावंत स्वतःच्या वाहनानं यावेळेस उपस्थित राहिले. कालिदास कला मंदिरात ग्रामीण लोककलेचा रंगतदार माहोल अनुभवायला मिळाला. यावेळी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध तमाशा आणि वगनाट्य सम्राज्ञी त्याचबरोबर समाजसेविका नंदा पुणेकर, ज्ञानेश्वर वाघमारे, सुनीता वाघमारे, त्र्यंबक सायळे, तुळशीराम सावळवे, रामदास जाधव, हिरामण गवळी, संगीता कांबळे, हितेश कांबळे, तेजस्विनी कांबळे, सरला खरात, अश्विनी कांबळे, प्रमोद वाघमारे हे अनेक कलावंत लोककलावंत उपस्थित होते. दरम्यान खऱ्या लोककलावंतास या पुरस्काराच्या माध्यमातून संधी मिळाली असल्यानं नाटकानं लोककलावंत यांच्यातील तफावत भरून निघाली असल्याचं मत यावेळी विश्वास कांबळे यांनी व्यक्त केलं.
आज अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने आमची मागणी होती की लोककलावंत या लोककलावंतांना न्याय मिळावा. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कलावंत आणि नाटक आणि लोककलावंत याच्यामध्ये जी तफावत होती आज ती तफावत भरून काढण्यात आली. खऱ्या अर्थानं दोन्ही कलावंत एक आहेत असं दर्शवण्यासाठी आज सुनील ढगे, त्याचबरोबर रमेश कदम, आपलं कदम साहेब या का स- नाट्य परिषदेचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर प्रशांत दामले साहेब, शाहू महाराज खैरे, डॉक्टर धर्माधिकारी या सगळ्यांनी मिळून यांच्या आमची निव आज निवड केली.
मला जो पुरस्कार दिला गेला की लोककलावंतांचं महाराष्ट्रामध्ये संघटन करून तळागाळातील उपेक्षित वंचित गाव पातळीवर, गाव खेड्यावर, पाड्यापाड्यावर असलेला लोककलावंत आणि दऱ्या डोंगरामधला कलावंत एकत्र आणण्याचं काम आम्ही जे केलं आणि तो खरा कलावंत आम्ही एकत्र आणला, आज त्यानिमित्ताने मला पुरस्कार दिला गेला. या सगळ्या लोककलावंतांमुळे हा पुरस्कार मिळाला. मी नाट्य परिषदेचे आभार मानतो की खऱ्या अर्थाने त्यांनी लोककलावंतांना संधी दिली, त्याबद्दल नाट्य परिषदेचं मी पुन्हा एकदा आभार मानेल. यापुढेही लोककलावंतांना, आमच्या तळागाळातील लोककलावंतांना न्याय मिळो हीच अपेक्षा व्यक्त करेन. थांबेल.
विश्वास कांबळे आणि नंदा पुणेकर यांनी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांना निवेदन सादर करून लोककलावंत आणि नाट्यकलावंत यांच्या समान भूमिका निर्माण करण्याची मागणी केली. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील लोककलावंतांना अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या मुख्य समिती, संचालक मंडळ आणि महत्त्वाच्या पदांवर संधी देण्याचीही मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी प्रशांत दामले यांनी लोककला ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचं मूळ आहे, तिचं जतन आणि संवर्धन नाट्यविश्वानं सोबत घेऊन करणं गरजेचं असल्याचं सांगितलं.
एक गोष्ट मनापासून सांगतो, इथे जे काम करतात तेच कलाकार असतात असं नाही, तर इथे उपस्थित असलेले सर्व मंडळी कलाकारच आहेत. तुम्ही जर स्वतःकडे बघितलं तर तुम्हाला कळेल की तुम्ही कलाकार आहात, कारण तुमच्याबरोबर जी जी मंडळी असतात, तुमच्याबरोबर वडील असतात तेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर वेगळ्या पद्धतीने बोलता, आईशी वेगळ्या पद्धतीने बोलता, मित्राबरोबर वेगळ्या पद्धतीने बोलता, साहेबांशी वेगळ्या पद्धतीने बोलता. म्हणजे थोडक्यात बोलायचं कसं, कोणाशी किती, कुठल्या पट्टीत, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही फक्त जरा घासून पुसून लक्ष केलेलं आहे, पण तुम्ही आपण सगळे कलाकार आहोत, जन्माल्यापासून आपण कलाकार आहोत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मराठी रंगभूमी दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि परिषदेचं हे महत्त्वाचं कार्यच आहे की महाराष्ट्रातल्या सर्व होतकरू कलाकारांना शोधायचं आणि त्यांना संधी उपलब्ध करून द्यायची. हे महा हे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं काम आहे आणि नाशिक शाखा हे काम अतिशय जोमाने आणि अतिशय शिस्तबद्धपणे करते, याबद्दल मला त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. पुनश्च एकदा आज लांब लांबून बरीच मंडळी आलेली आहेत, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आणि आता जास्त वेळ घेत नाही, जास्त वेळ घेत नाही. या नवीन वर्षात आपण छान छान नाटकं बघूया, छान छान नाटकं करूया. घरात, बाहेर, रंगमंचावर सगळीकडे नाटकं करण्याचे दिवस आलेले आहेत. त्यामुळे आपण छान नाटकं करूया, छान नाटकं बघूया. पुनश्च एकदा सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वास कांबळे यांच्या लोककल्याणकारी कार्याचा गौरव करत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेनं दिलेला लोककलावंत पुरस्कार हा सन्मान केवळ एका व्यक्तीचा नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व लोककलावंतांचा मानाचा टप्पा ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. vedh news प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.